शेतकऱ्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी वेळेवर ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांना बियाणे वितरण होणं गरजेचं असून फुले किमया जातीची बियाणं नोंदणीकृत शेतकऱ्यांना दिली जात आहेत. उर्वरित शेतकऱ्यांनी त्वरित फार्मर I D व ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करून घ्यावी, असं त्यांनी सांगितलं. पेरणीनंतर रोग नियंत्रणासाठी वेळेवर फवारणी करणं गरजेचं असून या हंगामात बियाणांचा तुटवडा जाणवू नये यासाठी नियोजनबद्ध वाटप सुरू आहे, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी केलं. राष्ट्रीय तेलबिया उत्पादन कार्यक्रमांतर्गत शेतकरी गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फुले किमिया या उच्च प्रतीच्या सोयाबीन बियाणांचं वाटप यड्राव येथे पार पडलं. यावेळी आमदार यड्रावकर साहेब बोलत होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर साहेब पुढे म्हणाले की राज्य शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी अनेक योजनांची अंमलबजावणी ऑनलाईन प्रणालीद्वारे सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळेवर नोंदणी करून या योजनांचा लाभ घ्यावा. खरीप हंगाम सुरू होत असताना शेतकऱ्यांसाठी बियाणं वितरण अत्यंत महत्त्वाचं आहे. फुले किमिया जातीचे सोयाबीन बियाणं शिरोळ तालुक्यातील नोंदणीकृत शेतकऱ्यांना तसेच आत्मा अंतर्गत नोंदणीकृत गटांना देण्यात येत असून उर्वरित शेतकऱ्यांनी देखील फार्मर I D व ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करून घ्यावी. यानंतरच शासनाच्या योजनांचा लाभ शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. पेरणीनंतर बियाणांवर कोणताही रोग येऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी वेळोवेळी औषध फवारणी करणं आवश्यक असल्याचंही आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. आगामी हंगामात बियाणांचा तुटवडा भासू नये यासाठी योग्य नियोजन करून वितरण करण्यात येत आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमास उपविभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत जांगळे, मंडल कृषी अधिकारी संपतराव मुळीक, तंत्र कृषी अधिकारी संजय सुतार, सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत सहाय्यक कृषी अधिकारी सीमा खारकांडे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.